भारतीय जनता पक्षामध्ये सांगली जिल्हा परिषदेचे माजी सभापती आणि आमचे सर्वांचे नेते संजय भाऊ सावंत यांचा काँग्रेस पक्षामधून भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील, त्याचबरोबर या तालुक्याचे विकासपुत्र लोकप्रिय आमदार माननीय श्री गोपीचंद पडळकर साहेब आणि सर्व ग्रामस्थ आणि सर्व कार्यकर्त्यासह आज भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत त्यांचं मी तालुका अध्यक्ष या नात्याने करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
नमस्कार. आज या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय चंद्रकांतजी दादा पाटील, या जत तालुक्याचे मुलुख मैदानी तोफ आणि खऱ्या अर्थानं विकासपुत्र म्हणून ज्यांचा उल्लेख केला जातो ते भारतीय जनता पार्टीचे या ठिकाणचे आमदार आदरणीय आमदार गोपीचंद पडळकर शेठ यांच्या उपस्थितीमध्ये, तसेच जत पश्चिमचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आमचे युवक सहकारी आदरणीय मिलिंदजी पाटील, त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र आदरणीय सुनील भैया पवार, या सर्वांच्या सहकार्याने आणि या सर्वांच्या प्रेरणेनं आज मी भारतीय जनता पार्टीमध्ये अधिकृतरित्या प्रवेश केलेला आहे. या ठिकाणी आमचे चेअरमन भाऊसाहेब दुधाळ असतील, आदरणीय पांढरे असतील, त्याबरोबर आमचे चंद्रकांत सावंत असतील, आमच्या बरोबर आज बनाळी विकास सोसायटीचे सर्व चेअरमन, संचालक यांनी आज या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. तसेच बनाळी जिल्हा परिषद गटामधील सर्व कार्यकर्त्यांचा प्रवेश सोहळा येत्या नगरपालिकेच्या निवडणुकीनंतर एक मोठा कार्यक्रम घेऊन हा होणार आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी आपण प्रवेश केला. खरं वास्तविक 2004 पासून आपण शिवसेना भाजपचे कार्यकर्ते आहोत. कैलासवासी शिवाजीराव ताडसर आणि बाबुराव दुधाळ यांच्या बरोबरीनं आम्ही त्या ठिकाणी सुरेशभाऊ खाडे साहेबांना निवडून आणण्याकरता एक फार मोठं काम केलं होतं. 2004 साली त्या ठिकाणी सुरेशभाऊ खाडेसाहेब या तालुक्यामध्ये आमदारकीच्या निवडणुकीला उभा राहिले होते आणि त्यावेळेला पश्चिम महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा कमळ आम्ही या ठिकाणी फुलवण्याचा प्रयत्न केला. मी त्यावेळेला एक युवक असा कार्यकर्ता होतो. म्हणजे मला एकंदरीत सांगायचं असं आहे की सुरुवातीपासून आम्ही शिवसेना भाजपचे कार्यकर्ते आहोत, हिंदुत्ववादी विचाराचे कार्यकर्ते आहोत, या भागाचा विकास झाला पाहिजे या भूमिकेचे कार्यकर्ते आहोत. त्यानंतर 2014 साली ज्या वेळेला देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांची त्या ठिकाणी एक लाट आली होती आणि नरेंद्र मोदी साहेब त्या ठिकाणी पंतप्रधान पदाचे उमेदवार होते, 2014 साली या जिल्ह्यामध्ये भाजपचा खासदार होण्याकरता आम्ही अत्यंत कष्ट केलं. अक्षरशः 2014 साली माझ्यावर काही, मी त्यावेळेला जिल्हा परिषद सदस्य होतो, माझ्यावर काही राजकीय गुन्हे होते, तर त्यावेळेला मला काही जणांनी खूप त्रास देण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेला म्हणजे थोडक्यात राजकीय गुन्हे असल्यामुळे काही जणांनी अटक वारंट काढण्याचा प्रयत्न केला, पोलिसामार्फत त्रास देण्याचा प्रयत्न झाला. त्यावेळेला 2-2, 3-3 दिवस आम्ही अक्षरशः भूमिकेत राहून भाजपचा प्रचार केला आणि 2014 साली, 2019 साली भाजपमध्येच आम्ही 10 वर्ष कार्यरत होतो. त्या ठिकाणी शक्तिप्रमुख म्हणून मी काम केलं आणि 2012ला ज्या वेळेला मी जिल्हा परिषद सदस्य झालो त्यावेळेला या बनाळी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये कृष्णा नदीचं पाणी आणण्याकरता अत्यंत असा मोठा प्रयत्न केला. 2013 सालापासून कृष्णा नदीचं पाणी जोपर्यंत बनाळी जिल्हा परिषद मतदारसंघात येत नाही तोपर्यंत 2 ते 2.5 वर्षे अनवाणी फिरणारा मी कार्यकर्ता होतो. 2013 साली कडक दुष्काळ पडला आणि त्या दुष्काळामध्ये शेतकऱ्यांची अवस्था अतिशय वाईट झाली होती. त्यावेळेला एक प्रतिज्ञा केली की जोपर्यंत माझ्या भागामध्ये कृष्णा नदीचं पाणी येऊ शकत नाही तोपर्यंत मी पायात चप्पल घालणार नाही. आणि त्यावेळेला बनाळी ते जत 500 शेतकरी आणि 50 बैलगाडींची पदयात्रा करून 50 बैलगाड्या घेऊन आलो आणि पदयात्रा करून जत तहसीलदार ऑफिस समोर 4 दिवसाचं आमरण उपोषण केलं. 4 दिवसाचं उपोषण केल्यानंतर त्यावेळेला तत्कालीन जलसंपदा मंत्र्यांनी त्या ठिकाणी आर्थिक तरतूद केली आणि वायफळपर्यंत पाणी सोडण्यात आलं. म्हणजे बनाळी जिल्हा परिषद मतदारसंघातल्या 7 ते 8 गावामध्ये त्यावेळेला पाणी सोडण्यात आलं. त्यानंतर केंद्रामध्ये नितीन गडकरी साहेब जलसंपदा मंत्री होते. नितीन गडकरी साहेबांनी या म्हैसाळ योजनेला अतिशय मोठ्या प्रमाणात निधी दिला आणि खऱ्या अर्थानं या जत तालुक्यामध्ये गावागावामध्ये शिवारा शिवारात शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पाणी पोहोचवण्याचं काम हे सगळ्यात महत्त्वाचं नितीनजी गडकरी साहेब आणि भारतीय जनता पार्टीने केलं. माझ्या शेतकऱ्यांच्या आयुष्यातील दुष्काळ नाहीसा झाला. आजही या तालुक्यामधली आणखी 65 गावं दुष्काळामध्ये, परंतु या गावांना एक निश्चितपणानं सांगतो की आमदार गोपीचंद पडळकर साहेबांसारखं नेतृत्वच गावागावामध्ये पाणी देऊ शकतं. कारण ते स्वतः एका आटपाडी तालुक्यातून अत्यंत दुष्काळी भागातून आले आणि राजकारणामध्ये एक खऱ्या अर्थानं बोलावंसं वाटतं, एक दुर्दैव आहे, आजही लोक जात बघून मतदान करतात. खरं वास्तविक आज देश पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतोय. संपूर्ण देशामध्ये भारतीय जनता पार्टीची घोडदौड चालू आहे. मला एक वाटतं की कुठलीही जात बघून माणसाने मतदान करू नये, तर त्या व्यक्तीचं कर्तृत्व बघून त्यांचं नेतृत्व स्वीकारावं. आणि गोपीचंदजी पडळकर साहेब हे खऱ्या अर्थानं कर्तृत्ववान नेतृत्व आहे. त्यामुळं त्यांना स्वतः दुष्काळाच्या झळा सहन केलेल्या आहेत, दुष्काळाचे चटके सहन केलेले आहेत. त्यामुळे या तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं पाणी आल्यानंतर या तालुक्यातला दुष्काळ नाहीसा होईल, या तालुक्यामधल्या युवकांच्या हाताला काम मिळेल. या तालुक्यामध्ये अनेक युवक आज शिकून तयार झालेत, अगदी फॉरेनमध्ये नोकरी करणारे आमच्या गावातील काही युवक आहेत आणि या युवकांच्या हाताला काम मिळावं. शेतकऱ्यांचे जर काही युवक असतील, युवक मित्र असतील, उदाहरणार्थ भविष्यामध्ये फार्मर प्रोड्युसर कंपन्या काढून त्याच्या माध्यमातून त्या युवकांनी स्वतःचे कारखाने, स्वतःचे रोजगार तयार करावे आणि हे काम भारतीय जनता पार्टी आणि आमदार गोपीचंदजी पडळकर साहेबच करू शकतात, याच्यावर आमचा त्यांच्यावर प्रचंड विश्वास आहे. डॉक्टर रवींद्र आरळी साहेबांशी आमची फार जुनी मैत्री आहे. ज्यावेळा 2004ला आम्ही भाजपचं काम करत होतो, शिवसेना भाजपचं, त्यावेळेला अक्षरशः हाताच्या बोटावर मोजण्याएवढे कार्यकर्ते असायचे. भाजपचा कार्यकर्ता कुठेतरी शोधून मिळायचा, परंतु त्या काळामध्ये आम्ही काम केलेलं आहे आणि आज सुद्धा भारतीय जनता पार्टी ही आमच्या अंतकरणामध्ये आहे, आमच्या हृदयात आहे. अगदी एखाद्या निवडणुकीला आम्ही दुर्दैवानं एका विरोधी पक्षामध्ये गेलो होतो, आम्ही काँग्रेस पक्षामध्ये गेलो होतो, एखादी निवडणूक आम्ही गेलो होतो. परंतु मला असं सांगायचं आहे की या अगोदरच्या लोकांनी सुद्धा आमच्यावर प्रेम केलं. आम्ही कुणाचाही द्वेष करणार नाही. कुणी आम्हाला वाईट वागणूक दिली किंवा कुणी आमचा अपमान केला असं आम्ही म्हणणार नाही. तसं संबंध आमचे सगळ्याशी चांगले आहेत. पण भविष्यामध्ये या जत तालुक्याचा विकास, आमच्या बनाळी जिल्हा परिषद गटाचा विकास, आमच्या परिसराचा विकास आमदार गोपीचंद पडळकर साहेबांसारखं एक तरुण नेतृत्व करू शकतं. प्रचंड अशी त्यांची कार्यक्षमता आहे, काम करण्याची एक स्टाईल आहे, काम करण्याची चांगली पद्धत आहे. त्यामुळे मी माझ्या जुन्या सर्व सहकाऱ्यांच्या बरोबर परत भारतीय जनता पार्टीत म्हणजे माझ्या माहेर घरी आलेलो आहे. माझ्या माहेरात आल्यास हक्का मला आनंद होतोय. आणि आज निश्चितपणानं सांगतो की पंतप्रधान नरेंद्र मोदी, या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली हा संपूर्ण देश या ठिकाणी प्रगतीच्या शिखरावर आहे. माझा भारत देश भविष्यातला इस्रायल होईल ही निश्चितपणानं अपेक्षा आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्याकडून आपल्याला आहे. त्यामुळं आपण सगळ्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये सामील व्हावं. भविष्याच्या कालखंडामध्ये आदरणीय गोपीचंदजी पडळकर साहेब या तालुक्याचे 5 वर्षच नव्हे, मला तरी वाटतं की या शेजारच्या तालुक्यामध्ये आदरणीय सांगोल्याचे आमदार गणपतराय भाई देशमुख म्हणून अतिशय चांगलं पश्चिम महाराष्ट्रातलं एक आदर नाव आहे. तर आदरणीय गणपतरावजी देशमुख साहेब जसे सांगोला तालुक्याचे 11 वेळा आमदार झाले, तसे माझ्या जत तालुक्याचे आमदार आदरणीय गोपीचंदजी पडळकर साहेब व्हावे याकरता भविष्यामध्ये मी त्यांच्या विचाराशी बांधील राहील, भारतीय जनता पार्टीशी बांधील राहील आणि भविष्यामध्ये भारतीय जनता पार्टी शहरा शहरामध्ये, गावागावामध्ये पोहोचवण्याकरता त्यांचा एक कार्यकर्ता म्हणून निश्चितपणाने मी काम करेन. भविष्यामध्ये राजकारणापेक्षा समाजकारणाची जास्त जोड देईन. समाजकारणाच्या माध्यमातून जिथं जास्तीत जास्त सेवा ज्या वंचित दुर्बल घटकाची करता येईल त्या घटकाची करण्यासाठी मी प्रयत्न करीन. राजकारण हे निवडणुकीच्या वेळेला असतं, निवडणूक संपली की समाजकारणाला जास्तीत जास्त त्या ठिकाणी वाव द्यायचा असतो. आणि निश्चितपणानं नितीनजी गडकरी साहेबांनी जी संकल्पना सांगितली आहे, समाजकारणाच्या माध्यमातून या देशाची सेवा करा, माझ्या मायभूमीची सेवा करा, तशा प्रकारे भाजपच्या माध्यमातून करेन. आणि आज जो भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाने, जिल्हाध्यक्ष आमचे सम्राट महाडिक असतील आणि सर्व नेतृत्वाने जो विश्वास दाखवलाय त्या ठिकाणी मी त्यांचं या ठिकाणी आभार मानतो आणि भारतीय जनता पार्टीमध्ये अधिकृतरित्या मी प्रवेश केलाय असं मी या ठिकाणी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.